खासदार ओमराजे निंबाळकर म्हणजे गावरान भाषेत बोलणारा दिलखुलास स्वभावाचा नेता आणि आता त्यांचा फॅशन प्रो गाडीवरचा अंदाज सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करताना ओमराजेंचा एक व्हिडिओ सध्या जोरदार व्हायरल होतोय, ज्यात ते चक्क पाण्यातून खड्डे पडलेल्या रस्त्यावरून फॅशन प्रो चालवत पुढे पुढे जात आहेत आणि त्यांच्या मागे कार्यकर्त्यांच्या गाड्यांचा ताफा आहे. झालं असं की भूम तालुक्यातील साबळेवाडी येथे अतिवृष्टीमुळे तलाव फुटल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं. हे ऐकल्यावर ओमराजेंनी कोणतंही औपचारिक वाहन न घेता थेट फॅशन प्रोवरूनच गाव गाठलं. रस्त्यांची अवस्था इतकी बिकट की तिथे चारचाकी काय, ट्रॅक्टर सुद्धा अडखळली असती, पण ओमराजे मात्र फॅशन प्रोवरून धडधडत निघाले. या पाहणी दरम्यान त्यांनी शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचं पाहिलं आणि तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना पंचनामे सुरू करण्याच्या सूचना दिल्या. ओमराजे हे त्यांच्या गावरान शैलीसाठी प्रसिद्ध आहेत. ते अगदी सहजपणे मतदारांशी संवाद साधतात, प्रत्येकाचा फोन स्वतः घेतात आणि कोणतीही गोष्ट थेट मैदानात जाऊन पाहतात. हीच त्यांची खासियत लोकांना आवडते. त्यामुळेच कदाचित त्यांना ग्राउंड लेव्हलचा खासदार असंही म्हटलं जातं. तुम्हाला याबाबत काय वाटतं, आम्हाला नक्की कळवा.